हाय हॅलो नमस्कार, Madhurani's vlogमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज छान आजच्या दिवसाची सुरुवात साधी सोपीच असणार आहे आणि आज मी बनवणार आहे नाश्त्यासाठी रव्याचा डोसा. इन्स्टंट डोसा आहे. तसं तर मुलांचं चाललं होतं की डोसा बनव आणि बरेच दिवस झाले मी डोसा बॅटर काही बनवलं नाही आणि ते बनवण्यासाठी आपल्याला दोन दिवस लागतात. मग आता खायचं आहे तर म्हणून मग इन्स्टंट असा डोसा बॅटर ब रव्याचा डोसा बनवते आणि व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. झटपट बनवणार आहे, अजिबात क्विकमध्ये तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होणार आहे सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्किप न करता व्हिडिओ प्लीज बघा. चला भेटूया.
तर सकाळी नाश्त्यासाठी इथं बनवायचा होता इन्स्टंट असा रवा डोसा. याआधी मी तसं तर केलेला नव्हता कधी, कारण की नेहमी माझ्याकडे डोसा बॅटर वगैरे मी आधीच तयारी करून ठेवते. पण या दिवसात आहे ना म्हणजे मी बनवलंच नाही, जवळपास एक दीड महिना झाला आणि शिवांशचं चाललं होतं की डोसाच खायचा आहे म्हणून मग इन्स्टंट बनवायला घेतला. आता कुठलीही गोष्ट बनवताना तुम्हाला तर माहिती असेल की आपण कमी क्वांटिटीमध्ये बनवायला घेतो. सो इथे बघा एक वाटी मी रवा घेतला आहे, तितकंच वाटी दही घ्यायचं आहे, तितकंच पाणी घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून मीठ घालायचं, मिक्सरला फिरवून दहा मिनटासाठी साधारण हे आपण ठेवू शकतो. आणि त्यानंतर मग थोडासा खायचा सोडा घालायचा आणि झटपट असे डोसे बनवायला घ्यायचे. सो आता इथे तेच चाललेलं होतं आणि रवा माहिती आहे की कसा असतो, त्यामुळे त्याला बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे गव्हाचं पीठ, एक चमचा बेसन पीठ पण घातलं. छान असं मिश्रण एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर असं ठेवून दिलं. एकसारखं छान फि फिरवून घ्या म्हणजे सगळं बॅटर व्यवस्थित एकसारखं होतं. मुलांची आंघोळ झाली त्यामुळे तुम्ही बघत असाल की मुलांचं चाललं आहे की कधी बनतोय, कारण की भूक लागली होती. घरातली आधीची कामं करून घेतली ना त्यामुळे नाश्त्याला थोडासा उशीर झाला आणि आम्हाला नेहमी सवय आहे की सकाळी नाश्ता बनवायचा. तर इथं डोसा बॅटर आहे ना छान असं बनवून झाकण ठेवते मी. पाणी बघून घेऊ शकतो आपण कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, कारण की रवा आहे ना तो नंतर फुलतो त्यामुळे घट्ट होऊ शकतं पाणी. मी थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकलं होतं, चवीनुसार मीठ घालते आणि झाकण ठेवणे ना ठेवून द्यायचं होतं दहा मिनटासाठी. आणि त्यानंतर मी ते सिंपल अशी टोमॅटोची चटणी बनवणार आहे. त्यानंतर ना मस्त अशी ही टोमॅटोची चटणी बनवली, जे की साऊथ इंडियन तुम्हाला तुमच्यासोबत मी बऱ्याचदा रेसिपी शेअर केली आणि आमच्याकडे सध्या ही जास्त आवडते आणि इन्स्टंट आणि झटपट बनवायलाही आहे. सो आजचा दिवस पण म्हणजे असाच आरामात निवांत असा घालवायचं चाललं होतं, त्यामुळे सगळं काही आरामात चाललं आहे. रोज रोज तेच कामं करून रोज तीच धावपळ करून ना माणसाला कंटाळा येतो आणि असं वाटतं की कधी कधी ना थोडंसं शांततेत असावं, म्हणून म्हटलं चला मुलांचं आहे तर ते करून देते त्यांच्यासाठी असा नाश्ता. आणि काय असतं ना की ज्यावेळेस आपल्याला स्कूल वगैरे असतं तर धावपळीत आपल्या ठरलेल्या गोष्टी असतात. माझं तर ठरलेलं असतं की त्यांना मी पोळी बनवून देते दुधासोबत आणि पण म्हटलं चला इतके म्हणताय तर त्याच्यात बनवला आणि खूप सुंदर असा डोसा झाला होता. चटणीही अप्रतिम झाली होती आणि बघू शकता छान अशी जाळी पडली. पहिल्यांदाच बनवला आणि मस्त झालेला आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघू शकता. सगळ्यांचा ना व्यवस्थित असा नाश्ता झाला होता आणि आपला असं असतं की आम्हाला तरी गरम गरम खायला आवडतं आणि त्यामुळे मग बनवता बनवता आपल्याला आयतं तर कोणी देणार नाही आहे बनवून, त्यामुळे मग तिथेच खायचं चाललेलं होतं बनवताना. आणि शिवांशचं असं होतं की मम्मा आम्हाला एक्स्ट्रा झाला आहे आणि म्हणून त्याच्या हातात बसेल तितका तो घेऊन आला आणि प्लेटमध्ये ठेवला आणि निघून गेला. त्याचं नेहमीचं असं असतं, एक जरी दिलं ना की त्याला थोडंफार कमीच करायचं असतं. चला तुमच्याही घरात लहान मुलं असतील तर असंच होतं. चला नाश्ता झाला, घरातलं सगळं आवरून झालं आणि नस म्हणजे अजून जेवणाचं तर बाकी होतं, पण दुपारनंतर आहे ना गॅलरीमध्ये मी सगळी काही जी झाडं लावली आहेत ना तर त्यापैकी नागिलीच्या झाडाला ना तो मवा असतो तो पडलेला होता आणि म्हटलं त्यावरती लिंबाचा पाल्याचा रस लावूया, पण तो पाला पण असा होता की तो झाडाकडनं मला काढताच येत नव्हतं. त्यामुळे मग माझ्याकडे हे जे लिक्विड होतं ना ते मी पाण्यात डायल्यूट केलं आणि अशा पद्धतीने स्प्रेड केला, तुम्ही बघू शकतात. आणि मस्त असं सगळ्या झाडांवरती मला असं वाटतं की जिथे जिथे आहे सो तिथे तिथे हा स्प्रेड केला आणि बघू शकतात झाडंही मस्त ग्रो होतं, इतके सुंदर पानं येत आहे ना. आता खूप नागिलीचा वेल आहे आपल्या घरामध्ये तर आपण बऱ्याच ठिकाणी वापरत असतो. त्याचबरोबर बाकीचे काही झाडं होते ना त्यांनाही मी तो केला. त्यानंतर ना बऱ्याच झाडांना पाणी घालायचं होतं. ऊन बऱ्यापैकी पडत असल्यामुळे ना कधी कधी दोन वेळाही पाणी घालावं लागतं आणि झाडं सुकून जातात लगेच दुसऱ्या दिवशी. रोजमेरीचं झाड माझं इतकं सुंदर झालं होतं आणि इतके सुंदर त्याला फुलं येत होते.
खूप दिवसानंतर तुम्हाला गॅलरीतली झाडं दाखवती आणि खूप मस्त झाली होती. आणि हा मनी प्लांट बघू शकतात, खूप छान झाले. सगळ्यात जास्त माझ्याकडे जे आहेत ना ते स्पायडरचे आहे, कारण की तो खूप आपल्याला ऑक्सिजन देतात त्या आणि दिसायलाही इतकं छान दिसतं ना. काही दिवसांपूर्वी लावलेला पुदिनाही मस्त असा झालेला होता. त्याला मला चांगली माती आणि थोडंसं मोठ्या कुंडीत लावायचा विचार चालला आहे. त्याचबरोबर हे शेवंतीचं झाड आहे आणि याचे फुलं तर काही आलेच नाही, दुसऱ्या झाडाला भरपूर आले होते आणि त्याच्या ज्या कळ्या आहेत त्या झाडावरच सुकल्या होत्या. मात्र झाड भरपूर आता बहरते, पण त्या आलेल्या कळ्यात ना मग त्या मी अशा पद्धतीने काढून टाकल्या. आता त्याचा सीझन तर तो नवरात्राच्या आधीच असतो, पावसाळ्यानंतर त्याला कळ्या यायला सुरुवात होते त्यामुळे. आणि स्नेक प्लांटही खूप छान झालं आहे, पण जे दुसरं माझ्याकडे जे स्नेक प्लांट आहे ना त्याला खूप छान कळ्या यायला लागल्या. जेड प्लांट पण छान असं ग्रो करायला लागलं आणि हिवाळ्यामध्ये ना म्हणजे फेब्रुवारीमध्ये खूप छान असं ग्रो करायला लागतात झाडं, कशीही लावा. आणि स्नेक प्लांटचे इथे नवीन झाडंसुद्धा यायला लागली आहेत. सो तुम्हाला जर काही कटिंग्स वगैरे लावायचे असेल ना तर फेब्रुवारीमध्ये नक्की लावा, खूप छान पद्धतीने ग्रो होतात. आणि माझ्याकडे असलेले हे छान असे स्पायडरचे प्लांट खूप मस्त ग्रो झालेले होते. सो चला, आणि हे जे आहे ते शेवंतीचं झाड आणि रोजमेरीचं झाड खूप मोठं झालं आहे आणि त्याला रोज खूप छान फुलं येतात आणि ते झाडांवरच बघायलाही तितकेच सुरेख असे वाटतात. चला तर खूप दिवसानंतर तुमच्याक तुमच्यासोबत मी गॅलरीचा व्ह्यू इथे दाखवला आणि अशा पद्धतीने. सो काही सुकलेत त्याचे पानं, पण ते खूप चांगल्या पद्धतीने ग्रो होत आहे. सुकलेली पानं इथं काढायचीच आहे. हा मनी प्लांटही खूप छान झाला आणि नागिलीच्या या झाडाला जो मवा लागलेला होता त्यासाठी मी ते औषध स्प्रे केलेलं. बघूया आता फरक किती पडतोय आणि काय. सो चला, आजचा दिवस तर असाच गेला, थोडासा निवांतच घालवायचा होता, त्यामुळे अशी छोटी मोठी कामं तर करायलाच हवी, कितीही निवांत म्हटलं तरी. त्यानंतर ना मग दुपारच्या जेवणाची तयारी करायची होती. दुपारच्या जेवणातही ना खूप साधा आणि सिंपल असा मेनू होता, भोपळ्याचं थालीपीठ. आणि थालीपीठ हे आपल्याला गरमच छान लागतं म्हणून मग दुपारीच बनवायला घेतलं. दुपारचे वाजलेले होते दीड आणि आम्ही दुपारीच जेवण करतो, त्यामुळे म्हटलं चला हेच बनवूया. आणि खूप निवांत होतं म्हणून तुम्ही विचारूच नका, दिवसभर हे असंच चाललं होतं, खाणं पिणं आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टी. चला एखादा दिवस आपल्यालाही असा हवा असतो की कसं नेहमीचं असं असतं की टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, आपल्या घड्याळाच्या काट्यांवरती आपली कामं ठरलेली असतात. पण आजचा दिवस माझा घड्याळ जसं काही बंद पडले अशी कामं चालली होती निवांत. आणि सो त्यानंतर मस्त असं जेवण केलं. तुम्ही बघू शकता थालीपीठ खूप सुंदर झाली होती. भोपळ्याचा थालीपीठमध्ये मी काकडी टाकली, कांदा, टोमॅटो, त्यानंतर आलं लसूण, हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आणि तीळ टाकलेली. सकाळी जर रव्याचा डोसा केला होता ना, त्यासोबत टोमॅटोची चटणी थोडी उरली होती, तीही घेतली. मस्त असं दही घेतलं आणि छान असं दुपारचं आमचं जेवण झालं. मिस्टरांनाही दिलं, शिवांशलाही दिलं आणि आणू गेलेला होता स्कूलला. सो असं काहीसं निवांत चाललेलं होतं. आणि दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ शेअर करते आणि तेव्हा ऊन होतं, आता तरी काही ऊन वगैरे पडत नाही. त्यानंतर मस्त अशी दुपारची झोप झाली आणि आता बघू शकतात दुपारी छान आराम केल्यानंतर बघू शकतात की शिवांश आणि हा त्याचा फ्रेंड आहे, मस्त असे खेळत होते. आणि खूप दिवस यांना आम्ही लांब ठेवलं होतं, त्याचं कारणही तसंच होतं. दोघांनाही चिकन पॉक्स म्हणजेच कांजण्या झाल्या होत्या. पहिले शिवांशला झाल्या आणि नंतर त्याला. आणि मग असं असतं की त्यावेळेस एकमेकांसोबत खेळू देत नाही किंवा घरातून बाहेर जाऊ देत नाही, त्यामुळे ना दोघंही किती दिवस झाले खेळले नव्हते आणि आज त्यांच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद बघताय, कारण की त्या दोघांना एकमेकांची इतकी सवय झाली ना, खूप छान पद्धतीने दोघं दिवसभर खेळतात, स्कूललाही सोबत जातात आणि खूप दिवसानंतर ते असे एकत्र खेळत होते. त्यांना बघून आम्हालाही खूप छान वाटलं आणि त्यांच्यामुळे आम्हीही घरात होतो. मुलांना बरं नसलं की मग आपल्यालाही कुठे जाता येत नाही आणि थोडंही बाहेर निघता येत नाही, कारण की डॉक्टरनी सांगितलं होतं की उन्हामध्ये जायचं नाही, त्यामुळे दिवसभर तर मग असा घरातच गेला. आणि त्याचबरोबर ना मी गादी वॉश केली होती आणि गादीच्या आतले जे स्पंज आहे तेही वॉश केले होते. फोल्डिंगची जी गादी आहेत ना ती आता थोडेफार ओले होते म्हणून पुन्हा मी ते उन्हात ठेवले आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला आता व्यवस्थित असं ठेवणार होते. आता उन्हाळा लागतोय म्हणून अशी घरातली एक एक छोटी मोठी कामं करायचे दिवस आता सुरूच होणार आहे, त्यामुळे अशीच लुडबु अशीच आपली धावपळ चाललेली असते. सो चला, आजच्या व्हिडिओमध्ये काही असं वेगळं नव्हतं किंवा काही खास नव्हतं, पण छान असा व्हिडिओ आजचा दिव आरामदायक असा माझ्यासाठी तरी होता. पण महत्त्वाची एक गोष्ट, तुमच्यासोबत मी दोन रेसिपीही छानपैकी शेअर केल्या आणि त्याचबरोबर ना महत्त्वाची कामंही केली. कितीही म्हटलं निवांत तरी आपण कामं केल्याशिवाय राहत नाही आणि तीच कामं आज माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती जी आजच्या व्हिडिओमध्ये झाली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.